सर्वांना सविनय जय भीम, जय शिवराय. आज दिनांक सहा जून म्हणजे या महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा. तरी सर्वप्रथम सर्व शिवप्रेमींना आजच्या या शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. कर्जत तालुक्यामधील जे शिवप्रेमी आहेत, तसेच सामाजिक संस्था आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमचे निलेश भाऊ गायकवाड असतील, युवक भाऊ गायकवाड असतील, ऋषिकेश भगत असतील, आमचे सोनवणे साहेब असतील, तसेच तमाम शिवभक्त, तसेच मैत्रेय सोशल वेल्फेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अंकुश सुरवसे असतील, संस्थेचे उपाध्यक्ष लादे असतील, सचिव शशिकांत उबाळे असतील, कार्याध्यक्ष संतोषजी सुरवसे असतील, खजिनदार गोरख सुरवसे असतील, या सर्वांच्या वतीने आपण आज कर्जत तालुक्यामध्ये कर्जतचा जो मेन चौक आहे या ठिकाणी शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मोफत झाडे वाटप करत आहोत. आणि आज जे आपल्या तापमान जी वाढ होत आहे आणि खरोखरच काळात जो पर्यावरण दिवस झालेला झाला होता की झाडं लावणं काळाची गरज आहे आणि याचं भान राखून आम्ही आपल्या संस्थेच्या वतीने तसंच आमच्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने कर्जत तालुक्यातील तमाम नागरिकांना आपण या ठिकाणी मोफत झाडे वाटप करत आहोत. आणि पुन्हा एकदा सर्वांना शिवराज्याभिषेक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.